जयसिंगपूरच्या युवा वर्गाला ह्या निवडणुकीतून ह्या शहराचा कसा विकास होईल आणि कोणत्या उमेदवारांना ते आ, आपला अ, यावेळेस कल देतात त्यांच्या बाजूचा, एक नवमतदार म्हणून आणि एक नवीन अ, युवक म्हणून आपल्याला काय वाटतंय?
तर माझं नाव केतन मगदूम. मी गेले एक वीस बावीस वर्ष इतर जयसिंगपुरात राहतो आहे आणि जवळजवळ आता अजिंक्यतारा कॉलनीमध्ये आम्ही इथे ग कचरा पण साठतो आहे आणि इथे नगरपालिकेला वारंवार सांगून पण सहा महिने झाले, वर्ष झाले, सारखं आम्ही जाऊन पण कचरा काढा हे होतं, त्यामुळे साप येतात, त्यामुळे नागरिकांना त्रास होतो आहे, कुत्रे वाढत आहेत. इथे आमच्या इथेच झोपडपट्टी आहे, झोपडपट्टीमुळे अजून त्रास वाढत आहे. आणि रस्ते म्हणलं तर आणि ड्रेनेज करून पण काही उलट रस्ते खराब झाल्यामुळं आणि धूळ हे आरोग्याचे नुकसान होत आहे. आणि त्यामुळे आपल्या नगरपालिका पण कुठेच लक्ष देत नाही. आणि वाहतूक म्हटलं तर चौकामध्ये, प्रत्येका चौकामध्ये तरी मेन चौकामध्ये, स्टँड चौकामध्ये तर ला हे असलं पाहिजे, सिग्नल असायला पाहिजे. त्यामुळे वाहतुकीचे रोज नियमित वाहतूक होईल. त्यामुळे रोज म्हटलं तरी वाहतूकमध्ये ट्रॅफिक वाढत आहे, त्यामुळे ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट होत आहे.
वाहतूक कोंडी होते, वाहतूक कोंडी होते,
आणि हां, आणि स्टँड जयसिंगपूर स्टँडपासून ते शिरवाडी रोडपर्यंत तिथून पण रोज रस्ते खड रस्ते रस्ते खराब झाले आहेत आणि अजून कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे पण अजून लोकांचे अपघात वाढले आहेत. आणि आमच्या इथे म्हटलं तरी वारंवार सांगून पण नगरपालिका लक्ष देत नाही. त्यांनी ल लक्ष द्यायला पाहिजे आणि नगरसेवक पण इथून पुढचे देतील. आता आमचे नगरसेवक म्हटलं तर तरी आमचे काम करणारे आणि प्रत्येका विषयात म्हटलं तर महिलाविषयी वॉशरूम म्हटलं तर ते पण आता इथून पुढं करणारच. आणि त्याबद्दल
कोण करेल असं वाटतं तुम्हाला?
आमच्या इकडे म्हणजे महाविकास आघाडीचे नेते आणि इकडं इथून पुढे पण सुधारणा होतील आणि
ह्या ह्या महाविकास आघाडीकडून सुधारणा होतील शहरात.
होतीलच शंभर टक्के.
यावर्षी यावेळी जयसिंगपूरचा वाट सत्ता बदल घडेल,
महाविकास आघाडीकडून वड सद घडेल शंभर टक्के.
मतदारांनी ठरवलं युवकाने.
हो हो शंभर टक्के. आणि आपल्या ह्या कचरा आणि त्यामुळे आरोग्याचे नुकसान होत आहे आणि कुत्री पण आणि परत जास्त वाढत आहे, त्यामुळे लोकांना आता परवा बातमी आलीच हे गेले, त्यामुळे प्रशासन पण लक्ष देत नाही, द्यायला पाहिजे.
आरोग्य समस्या पण काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं काय अ, शहरामध्ये हवं आहे त्यांना नागरिक म्हणून आणि मतदार म्हणून. येत्या ह्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये याच्यामध्ये त्यांना कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत उमेदवारांच्याकडून. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ,
जयसिंगपूरमध्ये आता सध्या निवडणूक चालू आहे, त्यामुळं अ, निवडणुकीच्या धामधुमीत ह्या रस्त्याकडचे प्रश्न कोण बघतच नाही आहेत किंवा ह्याच्या अगोदरची जी अ, नगरसेवक सत्ताधारी होती ते रस्त्याची दुरावस्था तर झालेलीच आहे. ते गटरीचं काम अर्धवटच आहे, बाकीचं गटरीचं काम अर्धवटच असतात सगळीकडं. सगळे रस्ते करायचे आहेत म्हणून पेविंग ब्लॉक वगैरे र- साईडचे सगळे काढून टाकलेले आहेत. ते पेविंग ब्लॉक अजून तिथंच पडलेले आहेत, त्याचंही कोण बघत नाही आहे. दुसरी गोष्ट, एवढे श्वान आहेत तिथं, कुत्रे एवढे आहेत की जयसिंगपुरात फिरणं अवघड झालं आहे, माणसांना फिरणं अवघड झालं आहे. तिथं म्हाताऱ्या माणसांचा तर काही विषयच नाही आहे. एवढी दुरावस्था जयसिंगपूरची याआधी कधी नव्हती, एवढी दुरावस्था झाल्या. आणि यावेळी जर तुम्ही बघितलात तर नवीन सुशिक्षित चेहरे हे निवडून यायला हवेत असं आम्हाला वाटते. दुसरी गोष्ट, इथं एक जयसिंगपुरातली बस स्टँड समोरची एक बाग आहे, ती पण कधी चालू नसते, बरं ठीक आहे, ती बाग नाही आहे. बाकीच्या ठिकाणी थोडे बागेसाठी जागे वगैरे आहेत, त्या जागेत आजपर्यंत काहीही झालेलं नाही आहे, एकही रोप लावलेलं नाही आहे. मग सत्ताधारी असून काय उपयोग आहे, तुम्ही नगरसेवक असून काय उपयोग आहे तुमचा, असे एक सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे. आणि यावेळी सत्ता बदल करून चांगले नगरसेवक निवडून देऊन ह्या सगळ्या सुखसोयी आम्हाला हव्या आहेत, म्हणून आम्ही आज प्रचार करतो.
इत- <clears throat> असं असताना तुम्हाला काय वाटतं, इतक्या वर्षी सत्ता झाली, मग या जयसिंगपूरचे खरे मालक कोण आहेत?
खरी मालक ही जनता आहे, पण काही ठराविक लोकांना असं वाटते की आम्ही या जयसिंगपूरचे मालक आहोत असं वाटते. मी नाव घेणार नाही कोणाचं, पण लोकांना चांगलं शहर पाहिजे आहे, चांगल्या सुखसोयी पाहिजे आहेत आणि त्या ह्यावेळी मला वाटते की बदल घडणार आणि होणार.
यावेळेस अ, ह्या निवडणुकीमध्ये कुठं दबावतंत्राचा किंवा पैशाचा वापर होऊन नागरिकांच्या वरती असं काही चित्र आहे का?
दरवेळीस दबावतंत्र तर असतोयच, पैशाचं राजकारण तर असतंच, पण यावेळी मला वाटत नाही की जनता पैशाला भुलेल आणि मतदान करेल असं. सुशिक्षित मतदारांनाच जनता निवडून दिली यावेळी.
कसे जाणार येणार सांगा? या अडचणी कोण बघणार? कित्येक जणांना किती वेळा नगरपालिका तरी इकडे यायला पण तयार नाही, बघायला पण तयार नाही. आम्ही काय करायचं मग? सामान्य लोकांनी काय करायचं? हे लक्ष द्यायला पाहिजे का नाही?
डांबावरचे लाईट नाही आहेत.
डांबावरचे लाईट नाही आहे तर त्या कुत्री मेलेली समजत नाही, बेडकं मेलेली समजत नाही, काय मेलेलं समजत नाही. जायचं कसं मंदिरला, जायचं कसं सांगा ते तिथं.
मागच्या आठव माग दोन तीन दिवसापूर्वी एका वृद्ध महिलेला एक बातमी आली होती की वृद्ध महिलेला पिसाळेला कुत्रं चावलं आणि तिचा मृत्यू झाला जयसिंगपूरमध्ये.
हां, मृत्यू झाला. मग ते तेच म्हणते ना, या कशामुळे होतंय? यामुळेच होतंय ना हे. हे दुरवस्था, लक्ष देत नाहीत कोण, मग दुर्लक्ष होतंय.
हे बघा, आपलं जयसिंगपूर गाव इतकं सुंदर आहे आणि जयसिंगपूरमध्ये सगळी येऊन राहिलेली लोकं आहेत.
त्यासाठीच आम्हाला हं.
का तर हवामान चांगलं, आपलं पाणी चांगलं, रस्ते चांगले, हायवेवरचं गाव चांगलं, कारण सहज आपण कुठंही गावाला शहराला जाऊ शकतो, अशा ठिकाणी हे शहर आहे.
पण ह्या शहरामध्ये आपल्याला काय पाहिजे आहे ते आपल्याला मिळू शकत नाही. साधं पायी आम्ही फिरावं म्हटलं तरी, शतपावली घालावं म्हटलं तरी सुद्धा चालू शकत नाही. त्यामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी हे तर सुरू आहे सोडा. आणि धूळ तर काय विचारू नका. धूळ खाऊन खाऊन तर आम्हाला खोकला सहा सहा महिने आमचं थांबत नाही आहे. म्हणजे एवढे रस्ते खराब आहेत. डांबावरचे लाईट म्हणा, कुत्री म्हणा. अहो कुत्री तरी शाळेच्या मुलांना जात असताना सुद्धा ते धरून असे लोळवतात. ह्याचं काहीतरी आपलं जयसिंगपूरचं निदान.
ही जयसिंगपूरची अशा अवस्था कुणी केली असेल? जेव्हा इथं राहायला आला तेव्हा जयसिंग जयसिंगपूर सुंदर होतं, मग आता एवढी एवढी बकाल अवस्था कुणी केली?
नगरपालिकाच के, नगरपालिका नगरपालिका हं?
नगरपालिका नगरपालिकेमध्ये कोण असते? ती इमारत असते का माणसं चालत?
अहो सर्वसामान्य आम्ही तुम्हीच की सगळे, काय आपले जनताच की सगळे, आपले सर्वसामान्य आपणच ना आहोत सगळं.
सर आम्हीच तुम्हीच की सगळे.
कारणीभूत कोण आहेत?
हे बघा,
सर्वसामान्य आपणच आहेत ना सगळेजण. मग
एक एक छान बाग बाग असलं पाहिजे, त्यात त्यात जाऊन थोडंसं विरंगुळा म्हणून राहा बसला असलं तर एक कुठंतरी आपल्या जयसिंगपुरात बाग आहे नाही आहे.
तुम्ही सांगा, जयसिंगपूरचं मालक कोण, जनता आहे का सत्ताधारी?
सत्ताधारी.
जनतेकडे काय आहे का नाही काय? ज- जनते जनता जनतेनं काय ठर
जनता जनता काय तुम्हाला निवडून देणार, मग ते काम तुम्हीच करायला पाहिजे ना.
मग आता यावेळी जनतेनं काय ठरवलंय? जनता म्हणून मला सांगा तुम्ही.
बदल घडू.
नाही, बदल घडावायला पाहिजे. आणि तुम्ही जर एक बहुमताने जर निवडून दिला तर नक्की ह्या जयसिंगपुरात बदल होणार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.